शिक्षण मंत्री केसरकर आणि त्या अधिकाऱ्यांनी जो काय असलाच असा जो प्रकार केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतोय. तसंच महाडमध्ये याच्या विरोधात जितेंद्र आव्हाड यांनी चुकून ज्या मनुस्मृतीच्या खाली जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता तो त्यांनी न पाहताच फाडला. मात्र त्यांनी ताबडतोब त्यांची सगळ्या समाजाची माफी मागितली. एक मनाचा मोठेपणा, दिलदार वृत्ती दाखवली त्यांनी. आणि आव्हाड, जितेंद्र आव्हाड हे आंबेडकरी विचाराचे आहे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही. आणि जर तसं जर आम्हाला जर वाटलं असतं तर आम्ही त्यांच्या विरोधात उतरलो असतो, परंतु आव्हाड हे आंबेडकरीवादी आहेत याची पूर्ण आम्हाला खात्री आहे.
दादा, मध्ये मध्ये बंद होत आहे.
आणि उद्या जे बीजेपी वाले किंवा त्यांचे सहयोगी पक्ष ते किंवा आमच्यातली काही अस्तनीतले निखारे जे बीजेपीच्या बाजूने आज बोलतायत त्यांनाही आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही ही आंदोलनं थांबवा. जर तुम्ही जर थांबवली नाहीत तर तुमच्या विरोधात सुद्धा प्रति आंदोलनं ही आंबेडकरी जनता सुरू करेल. आणि आव्हाड साहेब हे आंबेडकरी विचाराचे आहेत हे आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि आव्हाड साहेबांना जे टार्गेट केलं जातंय ते आणि बाबासाहेबांचा यांना पुळका येण्याचं काही कारण नाही, कारण ज्यांनी बाबासाहेबा बाबासाहेबाची जी घटना दिल्लीमध्ये जी जाळली गेली त्यांचे पाठराखण करणारे बीजेपीची लोक त्यांनी आम्हाला बाबासाहेब शिकू नये आणि बाबासाहेबांचा पुळका, पुतना मावशीचा प्रेम त्यांनी दाखवू नये. आम्ही आव्हाड साहेबांच्या पाठीमागं आहोत. आणि जे जे पुरोगामी विचाराची लोक आहेत ही सगळी येणाऱ्या काळामध्ये जर बीजेपीचं आंदोलन जर असंच उ-, उभं जर राहत असेल तर आम्ही त्याच्या विरोधात ठामपणे मोठ्या संख्येने उभा राहू. आणि मनुस्मृती हटाव देश बचाव हा आमचा पुढचा नारा असेल आणि केसरकर हटाव बीजेपी सरकार हटाव हाही आमचा पुढचा नारा असेल. आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात नक्कीच त्यासाठी रणकंदन करणार आहोत. जर त्यांनी शाळेतलं जे धडे जर काढले नाहीत तर त्यांना मोठ्या आंदोलनाला या सरकारला जावं लागेल. आणि आम्ही आज या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर केच्या वतीने आम्ही सर्व त्या अधिकाऱ्यांचा आणि शिक्षण मंत्री केसरकर आणि बीजेपी सरकारचा जाहीर निषेध करीत आहोत. जय भीम.
जय भीम.